ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवनाकवाडीच्या कांचनताईंना अखेरचा निरोप. शिवनाकवाडी गावची लाडकी, कर्तव्यदक्ष व मायाळू व्यक्तिमत्व कांचनताई संजय माळी, वय 51, आज आपल्यातून निघून गेल्या. त्यांच्या जाण्याने संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. ग्रामपंचायतीच्या वाचनालयाजवळ दररोज सकाळी त्यांचं होणारं दर्शन आज कायमचं हरवलं आहे.
कांचनताईंचं आयुष्य हे एक आदर्श होतं. वाचनालयाच्या ग्रंथालयापासून ते पाणीपुरवठा आणि रेशन व्यवस्थापनापर्यंत त्यांनी गावासाठी झटून काम केलं. त्यांचा स्वभाव कधी रागीट वाटायचा, पण मनापासून माया करणाऱ्या कांचनताई सर्वांच्या मनात घर करून होत्या. सत्य साईबाबांच्या परमभक्त म्हणून त्यांनी धार्मिक सेवेतही योगदान दिलं. एका महिन्यापूर्वी चक्कर येऊन पडल्यामुळे डोक्याला दुखापत झाली होती. ती मात करून त्या घरी परतल्या होत्या. मात्र 2 जून हा काळा दिवस ठरला. त्यांच्या पश्चात पती, मुलगा ओम, मुलगी आणि वृद्ध आई असा परिवार असून गावही आज पोरकं झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी शिवनाकवाडीहून अंकुश उमराणे.